नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आपलं प्रकरण चाललंय अकरावं, निहकर्मी पतिव्रता कौ अंग. आज आपण दोहे घेणार आहोत एकोणीस आणि वीस. भक्ताची काळजी भगवंतालाच असते ते सांगताना कबीर एकोणीसाव्या दोह्यात म्हणतायत, पण प्रथम आपण एकोणीसावा दोहा ऐकूयात.
उस समर्थ का दास हो कदे न कोई अकाज. पतिव्रता नांगी रहे तो उसहि पुरुष को लाज. उस समर्थ का दास हो कदे न कोई अकाज. पतिव्रता नांगी रहे तो उसहि पुरुष को लाज.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. समर्थ, समर्थ म्हणजे समर्थ, कदे कधीही, अकाज हानी किंवा अमंगल. दोह्याचा अर्थ, कबीर म्हणतात की ज्याच्या हातून कधी चुकीच्या गोष्टी घडत नाहीत अशा त्या समर्थ प्रभूचा मी दास आहे. त्यामुळे माझं कोणत्याही प्रकारे अनिष्ट होणारच नाही. जर पतिव्रता स्त्री वस्त्रविरहित राहील तर तिच्या पतीलाच लज्जा वाटेल, म्हणजेच मी दुःखी झालो तर माझ्या प्रभूलाच लाज वाटेल. कबीरांचा भगवंतांवर अतूट विश्वास आहे. परमेश्वर जे काही करेल ते आपल्या भल्यासाठीच आहे यावर ते ठाम आहेत. पतिव्रता स्त्रीची जशी तिच्या पतीला काळजी असते तशीच भक्ताची भगवंताला काळजी असते. भगवंत सर्व समर्थ आहे, तो भक्ताला काही कमीही पडू देत नाही. जसं पतिव्रता स्त्रीचं रक्षण पतीने नाही केलं तर तो पतीचा कमीपणा आहे, तसंच भक्तांचं रक्षण जर भगवंत करणार नाहीत तर तो भगवंताला कमीपणा आहे. स्त्री अंगावर किती दागिने घालते, कोणतं वस्त्र नेसते, त्यावरून पतीच्या ऐश्वर्याची ओळख होत असते. तसंच भगवंत भक्ताला संकटातून कसा तारतो त्यावरून भगवंतांच्या भगवंतपणाची परीक्षा होत असते. आता आपण मराठी साखी ऐकूयात.
समर्थाचा दास असे मी कधी ना अकल्याण. पतिव्रतेसी वस्त्रे न पुरवी लाज पतीसी जाण. समर्थाचा दास असे मी कधी ना अकल्याण. पतिव्रतेसी वस्त्रे न पुरवी लाज पतीसी जाण.
परमेश्वराच्या कृपेचं कवच जर हवं असेल तर भक्ताने काय केलं पाहिजे त्याविषयी भगवंत म्हणतायत. ऐकूयात विसावा दोहा.
घर परमेसुर पाहुणा सुनो सनेही दास. षडरस भोजन भगति करीजू कदे न छोड़े पास. घर परमेसुर पाहुणा सुनो सनेही दास. षडरस भोजन भगति करीजू कदे न छोड़े पास.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सनेही, सनेही म्हणजे भक्त, कदे कधीही. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की हे भक्तांनो, ध्यानपूर्वक ऐका. या हृदयरूपी घरात अतिथीरूपी परमेश्वर अवतरलेले आहेत. त्याच्या सेवेसाठी भक्तिरूपी षड्रस प्रस्तुत करा. त्यामुळे ते प्रसन्न होऊन तुमची साथ सोडणार नाहीत, म्हणजेच नेहमी तुमच्याबरोबर राहतील. भारतीय संस्कृती अतिथी देवो भव असं शिकवते. अतिथी हा देवाप्रमाणे आहे, तेव्हा त्या आलेल्या अतिथीचा योग्य तो पाहुणचार प्रेमानेच केला पाहिजे, म्हणजेच तो जाताना आशीर्वाद देऊन जातो. कबीरांनी इथे परमेश्वराला अतिथीच्या रूपात प्रस्तुत केलेलं आहे. पण लौकिक अतिथी हा केव्हा तरी घरातून जाणारा असतो. इथे अतिथी हा आपल्या घरात, घरात म्हणजे शरीरात, अर्थातच हृदयात अवतरलेला आहे. घरी आलेल्या अतिथीला जसं षड्रसयुक्त भोजन अर्पण करावं त्याप्रमाणे या अतिथीरूप परमेश्वराला भक्ताने षड्रस अर्पण करावेत. आता भक्तीमधले षड्रस भोजन कोणतं आहे? भोजनात जसं मधुर, लवण, आम्ल, कटू, तिक्त, कषाय असे सहा रस असतात, तसेच पंच ज्ञानेंद्रिय आणि सहावं मन या सहा इंद्रियांनी केलेली परमेश्वराची सेवा ही षड्रस भोजन भक्ती आहे आणि ती इंद्रिय त्याला समर्पित करावी, म्हणजेच तो भक्ताची साथ कधीही सोडणार नाही. अशा प्रकारे ह्या प्रकरणात भगवंतांनी भक्ताने पतिव्रतेप्रमाणे भगवंतांशी कसं एकनिष्ठ राहिलं पाहिजे त्याचं वर्णन केलेलं आहे. ऐकूयात आपण मराठी साखी. या साखीबरोबरच आपण आपला भागही पूर्ण करणार आहोत आणि आपला आजचं अकरावं प्रकरणही आपण इथे संपवणार आहोत.
घरी परमात्मा पाहुणा भक्ता घरी निवास. षडरस भोजन भक्ती करीतो कधी न सोडी त्यास. घरी परमात्मा पाहुणा भक्ता घरी निवास. षडरस भोजन भक्ती करीतो कधी न सोडी त्यास.